पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खाजगी हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या दोन तरुणांमध्ये शिवीगाळ केल्याच्या संशयातून झालेल्या वादात एकावर ब्लेडने वार केल्याची घटना घडली. जखमी तरुणाच्या हातावर 40 टाके पडले असून या प्रकरणी एकावर सीबीडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान तो अद्याप पोलिसांच्या हाताबाहेर असल्याने जखमीला फोन करून धमकावत असल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण झाला आहे. आग्रोळी येथील साई हॉस्टेलमध्ये 4 जूनला सकाळी ही घटना घडली. 15 दिवसांपासून तेथे राहणारा रविकुमार बैस हा त्याच्या खोलीत असताना त्याच हॉस्टेलमधील सुनील काळे तिथे आला. त्याने रविकुमार झोपेत असल्याची संधी साधून उशीने त्याचे तोंड दाबून मारण्याचा प्रयत्न केला. मात्र रविकुमारने प्रतिकार केला असता सुनीलने त्याच्याकडील ब्लेडने रविकुमारच्या हातावर वार करून पळ काढला. घराला बाहेरून कडी लावल्याने रविकुमार सुमारे 10 मिनिटं रक्तबंबाळ अवस्थेत घरात अडकून होता. त्याच्या हातावर 10 टाके पडले असून त्याचे थोडक्यात प्राण वाचले आहेत.